हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. सगळ्या भावा बहिणींना हो का आवरायचं चाललंय, घरातली काम आवारते, शिलाई मशीनचं काम हाय वायलच तुम्हाला सांगते. बरे लय काम लय आहेत, करल तेवढी कमीच आहेत. तर आता म्हणलं कपड्याच्या घड्या करून ठेवाव्या त्या आणि मग परत नंतर ना आवरावं काम. तर आता तुम्हाला सांगते, नवरा टाकीतोय त्या मनाने तिकडून येड्यो, त्याच्यावर एक म्हणजे आता कमेंट वाचली वाचली बरं का, की मला म्हणजे पुनीला आहे ना म्हणजे मला हा पूनमला बायकोपेक्षा आपलं माणसापेक्षा जास्त पैसा महत्वाचा आहे. आता मी दोन तीन दिवस झालं म्हणजे असं सांगते थोडंफार घरातली कहाणी, घरगुती कहाणी. तर आता त्यांचं म्हणणं आहे की मला आहे ना माणसापेक्षा जास्त पैसा महत्वाचा आहे. आता भावा बहिणींनो तुम्ही सांगा, माणसापेक्षा जास्त पैसा महत्वाचा. जर मी आता तुम्हाला थोडक्यात उदाहरण देते. आता मी थोडंफार कसं असतं, नवरा जर आपल्या काही जर चुकीचं वाटत असलं तर बायकोचा अधिकार असतो की नवऱ्याला सांगायचा, दोन गोष्टी समजून सांगायचा. आता ही जी कोण ना माझ्या नवऱ्याला प्रोत्साहन देणार आहे ती कोण आहे मला माहित नाही, पण ती म्हणते की मला आहे ना म्हणजे पैसे माणसापेक्षा जास्त पैसा महत्वाचा आहे. बरं आता माझा नवरा कामाधंद्याला नाही, कुठं नाही. हा आता मसाल्याचं पण मी जर डोकं घातलं तरच होतंय, नाही तर होत नाही. आता मसाला हाय चालू, तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे. पण आता मी चार आठ दिवस झालं, मग आता तुम्हाला तर सांगितलंच की माझ्या प्रॉब्लेममुळे मी बंद होतं. तर आता तुम्हाला सांगते, जर आता मी नवऱ्याला जर बाजारात घेऊन गेली, हम्म आता जी माणसापेक्षा जास्त पैसा महत्वाचा आहे ना त्या माणसाने मला उत्तर द्यायचं. बाजारवाल्यांना म्हणलं बघा माझा नवरा आणि दे मला बाजार, देतील का हो? हा माझ्या नवऱ्याला बघा आणि बाजार द्या मला. किराणा दुकानात गेली नवऱ्याला घेऊन, म्हणलं त्या किराणा दुकानवाल्याला धरा ही माझ्या नवऱ्याला बघा आणि मला बाजार द्या, देतील का हो? हा शाळेत गेली, शाळेत पोरींच्या फी ही भरायच्या असतात. आता पियाचं सिव्हिलचं शिक्षण चालू आहे, तिथं गेली ती फी मागत्यात, त्यांना म्हणलं धरा माझ्या नवऱ्याला बघा काय असेल तिची फी ती भरून घ्या, भरतील का? हा मग आता तुम्ही सांगा, जेवढं माणूस महत्वाचा आहे ना तेवढाच आपल्याला जगण्यासाठी पैसा बी तेवढाच महत्वाचा आहे. आणि पैसा तवाच येतो ज्यावेळेस आपण कमावतो. मी किती सांगते नवऱ्याला, मी मागच्या वेळेस मी नवऱ्याला बडबड करायची कामाविषयी की कामाला जात जा, काम बघा. आता एकटं माणूस तरी कुठवर घर हँडल करणार आहे भावा बहिणीनं, तुम्ही सांगा. मग चार पैशाचं ही काम केलं पाहिजे, ती काम केलं पाहिजे, अशी कामं केली पाहिजे. आता सकाळी तुम्हाला सांगते, गिरण कोणतं काम नीट नाही करीत नवरा माझा.
जर कोणचं काम दिलं ना तरी कोणचंच काम नीट नाही करत, कोणत्या बी कामात असं घोटाळाच करणार. हा दळण दळायला लावलं तर गिरण लोडवर आणली, बंद पाडली, कन्या मारायला लागली गिरण. मग आता काय बोलायचं तिथं, जिथं मी जेव्हा मी जाईन ना तिथं तेव्हाच ती कामं होते ती. मग आता तुम्ही सांगा, इथं शिलाई मशीन बघायची. आता ह्या दोन मशीनी आणल्यात मी नवऱ्यासाठी आणल्यात की बाबा त्यांना लय बाहेर हमालीचं ह्याचं काम करावं लागतं, ही बाहेर त्रासाची कामं करण्यापेक्षा आपलं घरी काहीतरी घरी बसले आपलं करतील व्यवसाय. तर आता प्रत्येक कामात ती माझाच धावा करतात. आणि जर मी वैतागली कधी, आता मी वैतागली कधी मधी कामाने, परत ह्या घरच्या टेन्शनमुळे टेन्शनमुळे मला येतो एक एक दिवस लय वैताग येतो. नवऱ्याला म्हणलं ना मला राहायचं नाही, मी लय कटाळे. नवरा म्हणतो नीट जा, तुला कुठं जायचं बिनधास्त जा म्हणतो, तुझी गरज नाही आता, तुझी गरज नाही मला. मग आता भाऊ बहिणीनो आता तुम्ही सांगा, गरज नाही म्हणल्यावर काय म्हणायचं नवऱ्याला? म्हणजे ह्याच्या आधी मी परपंच करायचा होता तो होती होय माझी गरज, आता गरज नाही माझी. हा आता मजबुरी, काय माणसाची मजबुरी असते, मजबुरीने आपण केला बाबा नवऱ्याचा संसार केला, एवढं जीवाला त्रास घेतला, एवढी ही करून नवऱ्याचा संसार उभा केला. पण नवऱ्याला कसं वाटतं की मायासारखा कुणीच नाही. मग एक एक दिवस मला त्याच गोष्टीचा वैताग येतो, त्याच गोष्टीचं डो गोष्टीवर डोकं चिडतं की बाबा आपण ह्या माणसाच्या संसारासाठी जर एवढं झटत असल, कुठली बी काम मी करायला नाही म्हणत नाही भाऊ बहिणीनं, मी प्रत्येक काम आहे ना जी बी माया पुढे येईल ना काम ती करायला माझी तयारी असते, का तर संसाराला तेवढाच हातभार होईल म्हणून कोणतं बी काम करायला माझी तयारी आहे. पण नवऱ्याला माया फरक पडत नाही, तुला काय करायचं ते कर, पण मी नाही. मी आता इतके दिवस झालं म्हणते अहो शिलाई मशीनचं मला करू धरू लागा, ती बी नाही जुळत. मग आता तुम्ही सांगा, एकटा माणसाच्या जर डोक्यावर एवढं मोठं जर वज असेल तर तो माणूस थकणार नाही का? हा का नाही थकणार? आणि त्याच्यात विषय असा झाला की आपलं कसं झालंय भाऊ बहिणीनं, आपल्याला ना आधार ना आसरा अशी गंमत झाली. चार दिवस कुठं तरी सुखासाठी जाऊ शकत नाही आपण. चार दिवस जर कुठं सुख घ्यायला जावं म्हणलं ना तरी जमत नाही. हो का आता दळणं दळून आले मी, आता मला पाणी लावलंय आंघोळ करायची. पण असं म्हणजे इतकं शिनल्यावानी जीव होतो ना, असं वाटलं ना की बाबा आपण चार दिवस कुठेतरी सुखा समाधानासाठी जाऊन चार दिवस राहू. पण नाही, आपल्या नशिबात कुठं जाणं येणं लिहिलंच नाही. चार दिवस सुखाचं आपल्यासाठी नाहीतच. आता तुम्ही तर बघितलंय आतापर्यंत जेवढा बी माणूस मला भेटला तो सगळा मतलबीच भेटला. जेवढी बी माणसं माझ्या जीवनात आली तेवढी सगळी मतलबीच भेटली मला. माझा माया लेकरांचा विचार करणारा, माझ्या संसाराचा विचार करणारा तर कुणी भेटला नाही मला. माझ्या देवा महादेवाशिवाय तर कोण नाही मला भेटलं भाऊ बहिणीनं. माझ्या संसारात माझा विचार करणारा कुणी नाही भेटत मला.
उलट मायाकडूनच कसं काढता येईल आणि कसं निघेल ही बघत्यात. पण मी पण जरा हुशार झाली भावा बहिणीनं पहिल्यासारखी. म्हणजे मी पहिलं घेतलं बरं का, पहिलं मी जरा ही करायची, पण आता आपण बी कठोर कठोर होत चाललोय. कारण की आपल्याला कळून चुकलेलं आहे की आपल्याला आपल्या जर हे वेळेला आपल्याला कुणी नाही तर आपल्याला काय करायचंय कोणत्या माणसाला. हा, आपल्या वेळेला जर आपल्याला कुणी नसेल तर आपल्याला काय करायचंय कुणाला, काही नको आपल्याला कोण. तुम्ही तुमच्या पद्धतीनं मी माझ्या पद्धतीनं, माझं मला जगणं हो नाही तर नाही हो, माझं कसं का व्हायना. पोरीची शाळेची फराक आहे फाटली, टीक मारते त्याला, कपड्याच्या घड्या करायच्या, जम्पर शिवायच्यात अजून लय काम आहे तर मला. स्वतःकडं तर बघाय मला टाइमच नाही भेटत बघा भाऊ बहिणी, सारखं ही संसाराचा वाडा. बरं घरातला करता धरता माणूस जर चांगलं चार पैसे जर कमवत असता, संसार बी चांगल्या पद्धतीने हँडल करत असता, तर बायकोला एवढा त्रास घ्यायची गरज नसती पडली. आणि मग मी ह्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते कधी बी की तुम्ही जर व्यवस्थित असला ना तर मला एवढा त्रास घ्यावा लागणारच नाही. पण नवऱ्याला नाही फरक पडत. आणि माझ्या जीवनात असं कुठपर्यंत चालणार आहे देवालाच माहिती बघा. वैताग वैताग येतो जीवनाचा भाऊ बहिणीनं. आणि नवऱ्याला बोलायला गेलं की नवऱ्याचं कसं आहे, भांडणाव घेतो ना नवरा, बोलावं का नाही ही पंचायत पडते. सहज जरी आपण गेलो तरी भांडणाव येणार आणि तपलंच रान हाणून मोकळं होणार. अजून शिलाई मशीनचं बी भरपूर काम आहे भाऊ बहिणीनं मला. शिलाई मशीनची बी कामं करायची, घरात बी बघायचं काय हाय काय नाही, पोरींला बघायचं काय हाय काय नाही. त्याने जीव वैतागल्यावानी झालाय बघा, दुसरं काय नाही बाकीच. आणि मला पै पैशापेक्षा माणसापेक्षा जास्त पैसा महत्वाचा वाटायला, पैशाची गरज पडती. माणसं काय आहे, माणसं कामापुरती असते ती. मी बघितलंय, अनुभव घेतलाय की काय आजकाल घेतलाय का अनुभव घेऊ.
माणसं फक्त दिया घे घ्यापुरती आहे, तर द्यायला कुणी नसतं या. माणसं बी त्या लेवलची पाहिजे, त्यावेळेस तवा माणसांची वड वड लागते माणसाला. घेऊ पासऱ्या बोड्याचीच माणसं असल्यावर काय उपयोग आहे तसल्या माणसांचा, असं नसून नुसतं द्या. पण आम्ही कधी देतोय असं कधी म्हणत नाही ते. जर तुला काही गरज लागली तर दे देईन असं कधी म्हणणार नाही, तर फक्त आम्हाला दे असं आहे माणसांचं. शिवण्याचं आंगडं फाटलं होतं व तेव्हा त्याला टीप मारली. ते ध्यानात राहत नाही परत एकदा शिलाई मशीनच्या कामाच्या नादात लागलं ना की ध्यानात राहत नाही, म्हणून घेतले टिपा मारून. हे काय आता माझा आवारती आंघोळ फिंगोळ करते, अजून आंघोळ नाही केली, कपड्याच्या घड्या करून घेते तेवढ्या. तरी आता पहिल्यासारखं भावा बहिणीनं व्हिडिओ सुद्धा मी टाकत नाही, तुम्ही तर बघितलंय आहेत का पहिल्यासारखं माझं. पहिलं मी अशी सारखी, पण आता एवढा माझ्या डोक्यावर भार व्हायला लागलाय, वैतागून गेले म्हणे जीव झाला हो माझा, काय सांगू तुम्हाला, वैतागल्या झालाय जीव, पिक पेकळून गेलाय जीव आता पिकळून. परपंच हे दोघाचा असतो, दोघांनी जर एकमेकाला साथ दिली तर ते चांगल्या पद्धतीने आणि सुरळीत चालू. नवरा बायकोनी दोघांनी एकामेकाला खंबीरपणे साथ दिली पाहिजे. एकच माणूस संसाराचा गाडा ओढू शकत नाही आणि जर तो ओढत असला तर त्याच्या जीवाला भरपूर त्रास होतो, ही समजून त्याच्या जोडीदाराने घेतलं पाहिजे. जो त्याच्या ज्याच्या विश्वासावर माणूस आलाय ना त्या जोडीदाराने समजून घेतलं पाहिजे की बाबा एकटा माणूस काही करू शकत नाही. जर एक बायको नवऱ्याला समजून घेती तर नवऱ्याने बी बायकोला समजून घेणं गरजेचं आहे. जर बायकोला जर वाटत असलं की आपल्या नवऱ्यावर लय मोठा भार पडतोय, आपण आपल्या संसाराला काहीतरी हातभार लागायसाठी थोडंफार आपण पण काहीतरी काम करावं, जर बायकोला असं वाटत असेल तर नवऱ्याला का नाही वाटत असं? हम्म तुम्हाला सांगते, ज्याला नवरं चांगलं आहे तर त्याला बायका चांगल्या नाहीत, आणि ज्याला बायका चांगल्या आहेत तर त्याला नवरं चांगलं नाहीत. उलट झालाय सगळा खेळ. ज्याचं नवरं मरू मरू पडतेत बायकांवर त्याला बायका चांगल्या भेटत नाहीत, आणि ज्या ज्या बायका मरू मरू पडतेत नवऱ्यांवर त्यांना नवरं चांगलं भेटत नाहीत. असं सिस्टीम आहे बघा. नवऱ्या नवऱ्याला तर आमच्या बोलावं का नाही पंचायत पडते. वैताग वैतागली मी तर कवर सांगावं मनाने कळाय पाहिजे व सगळ्या गोष्टी भाऊ बहिणीनं सांग सांगाय काय सांग कामे नसावं माणूस. आपल्या जीवनातलं हित गुज भलं वाईट सगळं आपलं आपल्या आपल्याला कळाय पाहिजे. तरी मी ह्यांच्या विश्वासावर परपंच कवा टाकून जात नाही. मला माहित आहे मी जर चार दिवस इकडे तिकडे गेले ना तर माझा संसार जाग्यावर थांबल, माझ्या लेकरा बाळांचं सगळं भविष्य जाग्यावर थांबल. म्हणून मी कुठं सुद्धा जात नाही. जोपर्यंत म्हणलं पुरी स्वतःच्या पाया उभ्या होत नाहीत ना तोपर्यंत मात्र मी कुठं फिरणार नाही, अशी धरून चालते मी. कारण की मला माहित आहे मी जरी थोडंसं जरी इकडे तिकडे झाली ना तरी माझ्या लेकरांचं भविष्य सुद्धा जाग्यावर थांबल. त्याच्यामुळं मी कुठं जात नाही येत नाही. माझ्या लेकरांवर पूर्णपणे ध्यान, माझ्या संसारावर पूर्णपणे ध्यान ठेवूनच असते. कुठं काय कमी पडतंय, कुठं कुठली गोष्ट लागते, या सगळ्या गोष्टीची दक्षता घ्यावा लागते मला. आणि जर मला जर त्रास होत असेल तर मी दोन शब्द माझ्या तोंडातून बाहेर काढणारच ना. हा, कारण की हिथं ठेवून ठेवून माणसाला आहे ना टेन्शन येतं, हृदयात ठेवून ठेवून वाटतंच की कोणापाशी तरी आपलं मन हलकं करावं. आणि मी तर जास्त कोणत्या माणसात नसतीच तर कोणापाशी मन हलकं करणार आहे. जास्त माझा संपर्क तुमच्याशीच आहे भावा बहिणींनो सोशल मीडियावर, मग तुमच्यापाशीच माझं मन मोकळं करत असते मी. पहिल्यापासूनच आली करत, आताच नाही. माझ्या जीवनातले हर सुख दुःख मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुम्हीच जर नाही मला समजून घ्यायचं म्हणल्यावर कसं व्हायचं. माणसाला वाटतं बाबा आपल्या जीवनात आपलं सुख दुःख कोणापाशी तरी सांगावं बोलावं, आणि जर पुढचा माणूसच जर आपल्याला समजून घेणारा नसला तर काय करायचं. हा, ज्यावेळेस बाईच्या नरडीला येतं त्यावेळेस तिला वाटतं बाबा आपल्या मनातलं दुःख कोणाला तरी आपण सांगावं. नवऱ्याला सांगायला गेलं तर नवरा नाही समजून घेत, लेकरांपाशी तर काय बोलू शकत नाही आपण. मग तुम्ही हायशी ना बाकीचं, मग तुमच्यापाशी दोन चार गोष्टी बोलावं तर त्यातली चार म्हणजे काय बरीच घेते, म्हणजे अशी काय घेते समजून, पण काय आपली टॉर्चर करत राहते. आता काय काय म्हणतात, झाली ही जी नाटकं सुरू. आता नाटकं म्हणायच्यात तर नाटकं म्हणा, काय बोलायचं नाटकच मी म्हणते ना, मग नाटकं झाली सुरू तर नाटक म्हणा, काय त्यात, बरोबर का नाही.
तरी मी पहिल्यासारखं आता एवढा लोड घेत नाही भाऊ बहिणीनं. मला आहे ना त्रास होतो जास्त जर असं बडबड ही मी करत नाही कोणाला. मी पहिले आहे ना बडबड करायची, ह्या कमेंट करणाऱ्यांना सुद्धा आहे ना बडबड करत होती, पण आता एवढ्या ह्याच्यात मी शांत घेतलंय, स्वतःला आवारलंय. फोन येतोय.